सत्वशील चारित्र्य ठेवत सोज्वळपणा जोपासण्याचं काम चंद्रकांत गवळी यांनी केलंय. त्यांनी दोन्ही पतसंस्थांची चांगली पत निर्माण करून जनतेची सेवा केली आहे. त्यामुळंच त्यांचा सन्मान आणि सत्कार केला जातोय असं मत परमात्मराज राजीवजी महाराज यांनी व्यक्त केलं. कागलमधील श्रीनाथ पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत गवळी यांच्या अमृतमहोत्सवी सत्कार समारंभात ते बोलत होते. कागलमधील श्रीनाथ नागरी सहकारी पतसंस्था आणि श्री छत्रपती शिवाजी सहकारी वाहनधारक पतसंस्थेचा रौप्य महोत्सव आणि संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत गवळी यांचा अमृतमहोत्सवी वाढदिवस सोहळा संपन्न झाला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी आडी मल्लया श्री दत्त देवस्थानचे परमात्मराज राजीवजी महाराज होते. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार संजयबाबा घाटगे, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांची प्रमुख उपस्थिती होती. राजीवजी महाराज यांच्या हस्ते चंद्रकांत गवळी यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसंच स्मरणिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. कोणत्याही अपेक्षेशिवाय समाजसेवा केल्यानं चांगल्या गुणांचा गौरव होतोय. माणूस कर्तृत्वानं मोठा होतोय. चंद्रकांत गवळी यांनी दोन्ही पतसंस्था चांगल्या पद्धतीनं चालवून समाजात पत निर्माण केल्याचं राजीवजी महाराज यांनी सांगितलं. गरीब घराण्यात जन्म घेऊन आयुष्यभर संघर्ष करत लोकांचं प्रेम मिळवण्याचं काम चंद्रकांत गवळी यांनी केलंय. दोन्ही पतसंस्थांच्या माध्यमातून चांगला कारभार आणि चांगल्या संस्थांची निर्मिती करून लोकांचा विश्वास संपादन केल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. कार्यक्रमाला अशोक जकाते, वीरेंद्र मंडलिक, युवराज पाटील, बाबासो पाटील असुर्लेकर, शमशुद्दीन मुश्रीफ, कल्याणराव निकम उपस्थित होते.